नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज बनवणार आहे स्पेशल तेरीची भाजी. तर ती बघा,
जाम आहे तेरीची भाजी.
आणि माझ्यासोबत आहेत माझे मिस्टर. चला आज तेरीची भाजी बनवू.
तेरीची भाजी आज खायला भेटेल आपल्याला.
आता ही भाजी काढायसाठी आम्ही सुरी वगैरे काहीच नाही आणले, कारण डायरेक्ट मार्केटमधूनच आले आणि मार्केटची भाजी खाऊन खाऊन कंटाळा आला. त्याच्यामुळे ही तेरीची भाजी आज बनवण्याचा विचार केला, कारण ही तेरीची भाजी ना भरपूरच चांगली लागते खायला, एकदम भारी. तर आता आपण अशी काढूया. हे बघा, मोडते मी, कोवली ह्या ते मोडून येतात, पण खास सुटते याला.
हा.
रॉकी, हा रॉकी, ह्याचं नाव आम्ही रॉकी. आणि हे वरचं डेकं काढून टाकायचं. हे बघा, मी काढून दाखवते तुम्हाला. बरोबर. हे बघा, असं डेकं काढून घ्यायचं. हे मी असं डेकं काढून घेते.
मी बसून चालवतो, बसून.
यांना ना खास सुटते डेकाना.
मी बसून चालवते.
आणि हे असं बारीक कटिंग करून घ्यायचं.
मुझे रास्ता है.
लवकर जायला
आडवी पडली. आता मग उलटी बसून चालेल. उलटी बसणे का?
हे हे बघा, ह्याच्यात तेल टाकून झालं बरं खाल्लं तर काढू शकतात, त्याच्यासाठी लांब लांब टाकायचं.
हे सर्व मिक्स करून घ्यायचं.
मस्त वाटते.
आता कांदा, लसूण आणि मिरची मी टाकली तेलामध्ये. कांदा थोडा चांगला भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर कांदा भाजून झाल्याच्या नंतर मी टाकणार आहे टोमॅटो, हल्दी पावडर आणि लाल मिरची पावडर. ते सर्व मिक्स करून घेते. किंवा वालाची डाळ त्याच्यामध्ये ॲड करू शकता, कारण ते टाकल्याच्या नंतर थोडी टेस्ट येते, थोडा वेगळा पण येतो, तर खायला मजा वाटते. तर मी ही वालाची डाळ घेतलेली आहे, हे बघा भिजत टाकलेली. आता मी त्याच्यामध्ये टाकते. तर मी त्याच्यामध्ये कुकरमध्ये टाकते. हे बघा, आता मी टाकणार आहे चवीपुरतं मीठ आणि कुकरचं झाकण बंद करून आता तीन शिट्ट्या होऊन देते मी. हे बघा, हे बघा आपली रे तेरीची भाजी तयार एकदम आहे. ही भाकरीसोबत वगैरे खायला एकदम भारी. तर ही बघा आपली तेरीची भाजी तयार एकदम आहे आणि ही भाकरीसोबत खायला एकदम मस्त. आणि कशी वाटली रेसिपी ती नक्की कमेंट करून सांगा. तसंच चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर टाटा, बाय बाय.